जत नगर परिषद निवडणुकीमधील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुरेश शिंदे सरकार व प्रभाग 2 मधील शरणप्पा अक्की व महिला उमेदवार गौरी प्रशांत पाटील यांच्या प्रचार फेरीवेळी वादातील समस्या पाहिल्यावर समस्या सोडविण्यासाठी घड्याळ चिन्हाला मतदान करून बहुमतांनी विजयी करा असं वक्तव्य केलं. त्यामुळे मतदारांचा प्रतिसाद आम्हाला भरपूर आहे. काही कुटुंबातील राजकारणात मीनाक्षी अक्की यांना याच 2 नंबर वॉर्डातून पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य अधिक मतांनी निवडून दिले असल्याने आमचा राष्ट्रवादीचा प्रभाग 2 मध्ये विजय होण्याचा उमेदवारांनी विश्वास आहे. शशी काळजी, शरणप्पा अक्की, गौरी पाटील.
आम्ही आज प्रभाग क्रमांक 2मध्ये राष्ट्रवादी पक्षाकडून घड्याळाच्या प्रचारासाठी आम्ही गल्लोगल्ली आणि सर्व मतदारांच्या दारोदारी मतदानाचा प्रचार करत फिरत आहोत. या मतदारात ह्या फेरीमध्ये आज आमच्यासमेत नगराध्यक्षपदासाठी उमेदवार असलेले आमचे जतचे कुटुंब प्रमुख सुरेश शिंदे सरकार आमच्यावर आहेत आणि सगळे उत्स्फूर्तपणे या मतदारसंघातील मतदार आमच्यावर मत मागणीसाठी, प्रचारासाठी आमच्यात भर उन्हात आमच्यावर फिरत आहेत आणि आम्हाला या 2 वार्डातून अगदी पूर्णपणे प्रतिसाद मिळत आहे आणि त्यामुळं आम्ही 2 नंबर वार्डातून भरपूर मतांनी निवडून येऊ अशी आमची अपेक्षा आहे.
मी Sharanappa Akki, civil engineer, ward number 2मध्ये उभारलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ चिन्ह आहे.
नमस्कार, मी गौरी प्रशांत पाटील, राष्ट्रवादी पक्षाकडून प्रभाग क्रमांक 2मधून मी उमेदवार म्हणून उभी आहे. तरी आम्ही आज प्रभाग क्रमांक 2मधून प्रचार सुरू केला आहे. आमच्यासोबत नगराध्यक्ष सुरेश शिंदे साहेब आहेत. आता आम्ही प्रभाग क्रमांक 2मध्ये खूप ठिकाणी फिरलो. आम्हाला खूप समस्या जाणवल्या लोकांच्या. एकेका ठिकाणी सध्या घंटागाडीसुद्धा येत नाही, गटारींची व्यवस्था नाही आहे. या सगळ्या समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तरी सर्वांनी आम्हाला त्यासाठी शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद.